कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून विविध मागण्यांबाबत सामूहिक काम बंद आंदोलन केले आहे. सदरचं आंदोलन तीन टप्प्यात होणार असून विद्यापीठ प्रशासनाने मागण्या मान्य न केल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रशासकीय नियंत्रण कार्यक्षेत्रात धुळ्यासह महाराष्ट्रातील तीन कृषी विज्ञान केंद्र येतात. यात राष्ट्रीय पेन्शन योजनेचा हिस्सा शासनाने बंद केला आहे. टी ए देखील बंद केला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचं भविष्य अंधारमय झालं आहे. राष्ट्रीय पेन्शन योजना व टी ए सगळीकडे मिळत असताना आम्हाला का नाही, असा सवाल उपस्थित करत तात्काळ राष्ट्रीय पेन्शन योजनेचा हिस्सा व टी ए लागू करण्याची मागणी कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. यावेळी Doctor Dinesh Nandre, Doctor Pankaj Patil, Doctor Rohit Kadu, Doctor Jagdish Katepuri, Amrita Raut, Doctor Atish Patil, Doctor Dhanraj Chaudhari, Prachi Kale, Swapnali Kavate, Jairam Gavit, Swapnil Mahajan, Balu Wagh, Ramesh Shinde, Kumar Bhoye, Madhusudan Ayre यांच्यासह आदी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृषी विज्ञान केंद्राच्या आज महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या चारही कृषी विज्ञान केंद्राचे जे कर्मचारी आहेत, प्रत्येक कृषी विज्ञान केंद्रात साधारणतः सोळा कर्मचारी कार्यरत आहेत आणि ते सर्व चारही कृषी विज्ञान केंद्र आज या संप संपामध्ये सहभागी झाले आहेत. या संपाच्या अनुषंगाने जी राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा एन पी एस आहे, त्या एन पी एसचा जो काही हिस्सा आहे तो हिस्सा या ठिकाणी शासनाने बंद केलेला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये भविष्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांचा आहे त्या भविष्य निर्वाह निधी जसं म्हणत आहे की कर्मचाऱ्यांचं भविष्य अंधारमय झाले. त्याचबरोबर जो टी आहे ट्रान्सपोर्ट अलाउन्स तोही या ठिकाणी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांच्या उत्पन्न किंवा त्या टी एमुळे शेत सर्व ठिकाणी मिळत असून या कृषी विज्ञान केंद्राच्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी त्यासाठी या कृषी विज्ञान केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी आज महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत येणाऱ्या चारही कृषी विज्ञान केंद्रांनी आज संप पुकारलेला आहे. या संपामध्ये काल काळ्या फिती लावून आम्ही काम कर काम करत होतो. आज पूर्णपणे लेखणी बंद आंदोलन आहे आणि त्यानंतर वीस तारखेला हा पुढचा टप्पा विद्यापीठ परिसरामध्ये याचप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी आमची मांडणी घेऊन जाणार आहोत.
सर्वांना नमस्ते. आज महाराष्ट्र राज्य कृषी विद्यापीठ कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघटना यांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. या संघटनेअंतर्गत महाराष्ट्र महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत चार कृषी विज्ञान केंद्र धुळे, जळगाव, सोलापूर आणि सातारा या ठिकाणी कार्यरत आहेत. एकूण चौसष्ट कर्मचारी म्हणजे प्रत्येक केव्हीकेतील सोळा कर्मचारी आज काम बंद आंदोलन के- केलेलं आहे. आणि हे जे आंदोलन आहे हे मूलतः जे काही भविष्य निर्वाह निधीतील ज्या विहित कपाती आहे ही महात्मा फुले कृषी विद्यापीठाने च्या प्रशासनाने ह्या रोखलेल्या आहेत, थांबवलेल्या आहे. यामुळं कर्मचाऱ्यांचं भविष्य जे आहे हे अंधारमय झालेलं आहे. जे काही पगार आहे त्याच्यावरच आम्हाला उदरनिर्वाह करावा लागतो आहे आणि ते ते वेतन देखील मागील तीन महिन्याचे भेटलेले नाही आहेत. तर त्यासाठी हे आंदोलनाची आम्ही उभं केलेलं आहे. याचे पहिल्या टप्प्यामध्ये काल दिनांक चौदा रोजी काळ्या फिती लावल्यात. आज काम बंद आंदोलन आहे दिनांक पंधरा मे रोजी आणि दिनांक वीस मे रोजी हे राहुरी या ठिकाणी कृषी विद्यापीठाच्या फाटकासमोर आम्ही त्या ठिकाणी निदर्शनं देणार आहोत एक दिवसासाठी. हे आंदोलन आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.